कढई गरम करायला ठेवलेली आहे इथे आपण. तर आधी तांदूळ भाजून घेऊयात. अगदी लालसर भाजायची नाही आहेत, हलकेसे गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला तांदूळ या ठिकाणी. या ठिकाणी पाहू शकता तांदूळ हलकेसे गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. हाताला चटका बसतो इतपत तांदूळ गरम झालेले आहेत. काढून घेऊयात आपण ते आता. आता हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे. गॅस अगदी मीडियम वर ठेवायचा आहे, अगदी मंद आचेवरही नाही आणि अगदी फुलवरही नाही. डाळ ही तशीच हलकीशी गरम करून घ्यायची आहे. डाळ ही आपली हलकीशी गरम झालेली आहे, चेक करून बघायचं आहे, काढून घेऊयात. आता उडदाची डाळ भाजून घेऊयात.
अगदी लाल भाजायची काही गरज नाही आहे, फक्त गरमही झालं तरीही चालेल. डाळ ही अगदी गरम होत आलेली आहे. गॅस अगदी बारीक करायचा आहे आणि ही डाळ काढून घ्यायची आहे. आता साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. सगळं साहित्य अगदी मोजून एका प्रमाणात घेतलेलं आहे, त्याच प्रमाणात घ्यायचं आहे, नाहीतर अंदाज जर चुकला तर भाजणीची चवही बदलते आणि चकल्या नीट व्यवस्थित येत नाही. तसं मी पण आज पहिल्यांदाच ट्राय करते, बघूयात आपल्याला जमतं की नाही. साबुदाणा पण हलकासा गरम झालेला आहे. काढून घ्यायचा आहे साबुदाणा. आता टाकूयात पोहे. पोहे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे आपले जाडे पोहे आहेत. सगळं साहित्य अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. पोहे चेक करायचे आहेत. असा आवाज कुडूम कुडूम असा आवाज यायला लागला की काढून घ्यायचे. थोडंसं एक सेकंदपर्यंत आपण जरा पलटून घेऊया त्याला. भाजलेत पोहे, काढून घेऊयात आता ते. आता धणे भाजून घ्यायचे आहेत.
धने अगदी हलकेसे गरमच करायचे आहेत, कारण जास्त जर का आपण ते भाजले तर त्याचा खूप जास्त उग्र असा वास येतो आणि ते जळकट लागतात, भाजणीमध्ये पण ते चांगले लागत नाही. बस थोडेसे तडतड उडायला लागले, आवाज आला की काढून घ्यायचे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी धने तडतड उडत आहेत, आवाज पण येतोय. बस लगेच काढून घ्यायचे धने आपल्याला. आता जिरे आहेत, जिरे भाजून घेऊयात. जिरे ही अगदी मंद आचेवर भाजायचे आहेत, जळकट जळकट वास येतो नाहीतर त्याच्यानंतर ते भाजणीत खायला अजिबात चांगलं लागत नाही. जिऱ्याचा मस्त असा खरपूस वास सुटला की तेही गॅस बंद करून काढून घ्यायचे आहेत. जिरेही भाजून झालेले आहेत, काढून घेऊयात आता आपण ते. तर आता अशी आपली ही भाजणी तयार झालेली आहे. आता हे चक्कीतून व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे आणि दळून आणायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा. मी फर्स्ट टाईम बनवती आहे चकली, बघूया बनते की नाही तर आपल्याकडनं व्यवस्थित. धन्यवाद.